सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्र लोकप्रिय न्यूज चैनल हदगाव तालुक्यातील तामसा येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल तामसा येथे विद्यार्थिनीचा वाईट उद्देशाने इशारे करून पाठलाग केल्या प्रकरणी पन्नास वर्षीय आरोपी विरुद्ध तामसा पोलीस स्टेशन येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुने हदगाव काल दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी तामसा शहरातील पीडित मुलीची आई यांनी तक्रार दिली की तामसा येथील वयवर्ष पन्नास आरोपी नामे कांताराव नारायण शेखदार हा त्यांच्या अल्पवेळ मुलीचा शाळेत जाताना वारंवार पाठलाग करतो त्याचप्रमाणे ती हातवारे करतो अशी तक्रार आम्हाला प्राप्त होताच आम्ही पोलीस स्टेशनचे पी एस आय नरोटेसाहेब यांना त्याचप्रमाणे महिला पोलीस अंमलदार यांना पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवण्यास घेण्यास सांगितले आणि तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक साहेब त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब भोकर उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अधिकारी साहेब अर्दापूर चार्ज भोकर यांना सदर घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून सदर आरोपी रात्री झिरो एक वाजता अटक केलेली आहे पुढील तपास चालू आहे तपास बि असां नोटिस करे